काय काय बैल आहे का गाय?
गाय आहे, गाय.
गावठी गाय आहे.
गावठी हा.
बरं, काय नाव काय तुमचं?
बाबू किसन मेमाने.
मेमाने बाबा, आमदार कोण व्हायला पाहिजे?
हा. आमदार काय आता होईल तर होईल. आता आता आपण काही शक्यता काही नाव कसं काय घ्यायचं कोणचं काय, हा व्हायला पाहिजे तो व्हायला पाहिजे.
पण कोणता आमदार कामाचा आहे असं वाटतं?
अच्छा ना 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 बँकेने पण काम केलेलं आपलं कसं काय म्हणतील की एकाला का ते काम नाही केले म्हणजे आता हे काम बँके साहेबांचे पण आहे ना.
त्याच्या आधी शरद सोनवणे आमदार होते.
हा, त्यांनी पण आमच्या इकडे चांगली कामं केली, लाईटीच केली, वी- आपलं बांधाऱ्याचं हे केलं, रस्ता पण त्यांनी केला.
बंधाऱ्याचं, रस्त्याचं, लाईटचं काम त्यांनी केलं.
लाईटीचं काम त्यांनी केलं.
आणि आमदारांनी काय काम केलं इकडं?
आमदाराने आमचं हे पुलाचं काम केलं काय.
हे पुलाचं काम केलंय असं, सभा मंडपाचं काम केलं.
हा, पण सभा मंडपाचं केलं. हम्म.
बरं, आता एक तुमच्या समाजाचे एक देवराम लांडे पण उभे आहेत, त्यांना प्रतिसाद मिळेल का?
हम्म. काय माहित आपल्याला समाजाच्या मनावर ना, लोक लोकसमाजाच्या याच्यावर आहे ना, आपल्या ते थोडंच अवलंबून आहे.
ते कधी येतात का या भागात?
हा, येतात ते, हे पूल देऊन गेले त्यावेळी चालते ना ते.
हा, म्हणजे पुलाचं हे पाणी गेलं त्यामुळं आलं.
आलते. हा, त्यामुळे आलते ते.
जर उभं राहिलं तर काय आदिवासी भागातून प्रतिसाद मिळेल?
आता आपण हे बघा सांगायचं म्हणजे का आपण एकटेच का, आता समाजाच्या मनात कोण कोणाला मत मतदान दिलं त्याचं काय सांगता येत नाही ना आपल्याला नक्की.
हे तिघांपेक्षा तीन चार आता शेरकर सुद्धा उभे राहणार आहेत, यापैकी कामाचा माणूस कोण वाटतो तुम्हाला त्यातल्या त्यात?
हा. हम्म. शरद दादाने पण चांगली कामं केलेली.
शरद दादा हा कामाचा माणूस आहे.
हा, मग त्यांनी पहिलं आमच्याकडे चांगलं पण पहिलं काम त्याचं ते लाईटीचं ब रस्त्याचं काम त्याचंच आहे सुरुवातीचं ना.
अच्छा, मग एवढी अशी शरद सोनवणेंनी कामं केली, त्यानंतर अशी कामं झाली का तुमच्या गावात?
अशी कामं नंतर नाही एवढी झाली, पण एवढी विशेष नाही झाली.
म्हणजे शरद सोनवणेंच्या काळात चांगली कामं झाली.
चालेल, हा, चांगलं.
तर ते जर उभे राहिले तर लोक मतदान करू शकतील का त्यांना?
शकतील ना, मतदान करू शकतील ना सगळे.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.